आपल्याला असं वाटतं तुम्हालाही वाटलं पाहिजे हा देश विभाजनाकडे चाललेला आहे एकोणीशे सत्तेचाळीस च्या आधीची परिस्थिती आणि आता त्या परिस्थितीमध्ये मला फार फरक दिसत नाही आम्हाला सगळ्यांनाच चारा। जेव्हा पाकिस्तान निर्माण होत होता तेव्हा या देशामध्ये दे काही लोकांनी ही परिस्थिती निर्माण केली दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे तेव्हा पंडित नेहरू म्हणाले होते जेव्हा देश हाळणी झाले आणि धर्माच्या आधारावर पाकिस्तान निर्माण झाला तेव्हा पंडित निरुंद म्हणणं होत की भारत भारताचं मी हिंदू पाकिस्तान होऊ देणार नाही म्हणजे धर्मांध लोकांच्या हातामध्ये कोणी असतील हिंदू किंवा मुसलमान हा देश दे, मी जाऊ देणार नाही आज दुर्दैवान हा देश त्याच प्रकारच्या लोकांच्या हातामध्ये गेलेला आहे बजरंग दल असेल विश्व हिंदू परिषद असेल राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल यांचं स्वतःवरच नियंत्रण संपलेलं आहे आणि यांना फक्त दंगली घडवणं मशिदींवर हल्ले करण हिंदू तरुणांची डोके भडकवणं या महाराष्ट्रामध्ये तीन हजारच्या आसपास आत्महत्या गेल्या काही काळात झाले शेतकऱ्यांच्या याच्यावरती आतापर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आता एकदा तरी आपली भूमिका व्यक्त केली आहे का बजरंग दल असेल विश्व हिंदू परिषद असेल ही शे शेतकरी जे मेले ते हिंदू नाही आहेत का महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये कृषी प्रधान राज्यामध्ये तीन हजाराच्या आसपास शेतकरी आत्महत्या करतात आणि या देशावर राज्य करू इच्छिणारा करणारे आमचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख लोक जाण्या देशाचं नाव बदलायचं आहे धार्मिक अधिष्ठानं करायची आहेत किंवा बजरंग दलाचे कार्यकर्ते असतील त्यांना जे भडकवलं जात आहे किंवा इतर काही संघटना आहेत शेतकऱ्यांच्या आत्महत्यावरती आमचे सरसंघचालक मोहनराव भागवत दिसतंय का बेरोजगारीवरती कधी बोलल्यात महागाईवर कधी बोलल्यात शिवसेना हिंदुत्ववादी संघटना आहे पक्ष आम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या महागाई बेरोजगारी हा सुद्धा विषय घेऊन राजकारणामध्ये आहोत आम्ही लोकांच्या पोटावर आधी बोलतो पोटात अन्न नाही ना आणि हिंदुत्ववाद हिंदुत्ववाद करून असलेला तुम्ही आणि तू अशा प्रकारचा महाराष्ट्र हा पेटवायला निघालेत काही लोक अशाने या राज्याची राख रांगोळी हे राज्य नष्ट होईल छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि बाळासाहेब ठाकरेच हे राज्य नष्ट व्हावं असं काही लोकांना सुपारी देऊन भाजपमध्ये पाठवले का ते कालपर्यंत शिवाय घालत होते कालपर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक आपचड्डेवाले म्हणत होते देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदींना शिवाय घालत होते ते आज आम्हाला हिंदुत्व शिकवतायत आणि हिंदू मुसलमान याला दुकान वेगळं म्हटलं तर त्याला दुकान म्हटना ते वेगळं देवेंद्र फडणवीस हे जर संवेदनशील मुख्यमंत्री असतील तर ते तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि ला ला चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा जय महाराष्ट्र